आपल्या महाराष्ट्राला हा इतिहासाची परंपरा खूप मोठी आहे, मग ते वारकरी संप्रदायाचे असो किंवा maratha योद्ध्यांचे असो, असा इतिहास खूप मोठा आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि त्याच्यावरती चित्रपट येणं ही खरं तर खूप मोठी महत्वाची आणि अभिमानाची गोष्ट असते आपल्या सर्वच marathi माणसांसाठी. पण हे चित्रपट जे येतात ते मराठीमध्ये रिलीज होतात, काही चित्रपट गाजतात, काही चित्रपट गाजत नाहीत. कंटेंट हा चांगला असतो, काहींचा कंटेंट जरी खराब असला, VFX जरी कमी असले तर बजेटच्या कारणाने ते कमी असतात, पण चित्रपट हे बघण्यासारखे असतात आणि त्या चित्रपटातून आपल्या तरुण पिढीला आपण इतिहास सुपूर्त करत असतो. त्यामुळे असे चित्रपट येणे ही काळाची गरज आहे आपला, कारण आता पुस्तकं मला नाही वाटत कोण वाचत असेल, तर चित्रपटाच्या माध्यमातून तरी आपला इतिहास कसा होता हे दाखवण्याचा प्रयत्न चित्रपट करतायत, ते खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण ते चित्रपट हे मराठीत न रिलीज होता पॅन इंडिया रिलीज झाले पाहिजे, कारण आपला महाराष्ट्राचा इतिहास हा पूर्ण वर्ल्ड वाईड सर्व जगाला समजला पाहिजे. असं काहीतरी या चित्रपटाच्या माध्यमातून झालं पाहिजे. जशी साऊथ इंडस्ट्री करते, साऊथ इंडस्ट्रीला आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी पहिले त्यांच्या जे मूवी होत्या त्या तेवढे VFX वगैरे नसायचं, त्या चित्रपटांचं हसू केलं जायचं बॉलिवूड करून. पण नंतर नंतर त्यांनी त्यांच्यात क्वालिटी एवढी इम्प्रूव्ह करून घेतली की ते चित्रपट नंतर टीव्हीवरती यायला लागले आणि टीव्हीवरती ते डब होऊन हिंदीत यायला लागले आणि त्यांना प्रेक्षकांची, marathi असो किंवा हिंदी प्रेक्षक असो, त्या सर्व प्रेक्षकाकडून त्यांना अप्रतिम असा प्रतिसाद मिळत गेला. त्यामुळे त्यांनी नंतर ओळखलं की बाबा आपला कंटेंट हा इतका महत्वाचा आहे आणि इतका मोठा कंटेंट आहे, ते फक्त साऊथ नाही तर पूर्ण देशात आपले चित्रपट हे बघितले जातात. त्यामुळे त्यांनी नंतर स्ट्रॅटेजी वापर केली की बाबा पॅन इंडिया चित्रपट रिलीज केले म्हणजे सर्व भाषेत चित्रपट ते रिलीज करू लागले आणि त्यांनी ते रिलीज केले, त्याचा त्यांना फायदाही झाला, कारण वर्ल्ड वाईड कलेक्शन त्यांचं पूर्ण वाढलं. असे चित्रपटांची बरीच नावं घेता येतील साऊथचे की बाबा त्यांनी अगदी भारतात नाही तर जगात सुद्धा डंका वाजवलेला आहे. राजामौली हे त्यातलं उदाहरण आहे, अगदी एवढा मोठा डायरेक्टर आहे. तसे महाराष्ट्रातले marathi चित्रपटात सुद्धा डायरेक्टर मोठे आहेत आणि चित्रपट इतके कंटेंट भारी येतात, त्यांचे इतिहासात संलग्न असे चित्रपट येतात. पण आपले marathi असून का येत नाहीत किंवा का जात नाहीत याच्यावरती विचार करायला हवा खरं तर डायरेक्टरांनी. पॅन इंडिया चित्रपट हे मराठीत सुद्धा आता येऊ लागलेले आहेत, हे आपल्या सर्व marathi प्रेक्षकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण आपला इतिहास हा आता वर्ल्ड वाईड बघितलाही जाणार आहे आणि पूर्ण भारतातही प्रसिद्ध होणार आहे. असेच एक 4 चित्रपट आहेत मराठीतले, ते पॅन इंडिया रिलीज होणार आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, आपल्याला अशाच मूवीच्या अपडेट्स मिळत राहतील. छत्रपती शिवाजी महाराजांवरचे चित्रपट भरपूर आले, मराठीत आले, हिंदीत आले आणि आताही येणार आहेत. हिंदीत येणारा चित्रपट विकी कौशल यांचा छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज तोही येणार आहे आणि नंतर शाहिद कपूर यांचाही चित्रपट येणार आहे. 4 चित्रपट हे इतिहासावरती येणार आहेत आणि तेही पॅन इंडिया रिलीज होणार आहेत, आपण त्यावरती आज बोलणार आहोत. त्यातला शेवटचा चित्रपट हा जो आहे तो थोडा वादाच्या भोवऱ्यात आताही चित्रपट आहे, त्याबद्दल आपण शेवटी बोलणार आहोत. आणि एक चित्रपट आहे तो पॅन इंडिया रिलीज होणार आहे की नाही याच्यावरती अजून शिक्कामोर्तब झालेला नाही, पण तरीही आपण या व्हिडिओमध्ये त्याबद्दल बोलणार आहोत. तर लेटेस्ट जे येणारा चित्रपट आता त्याबद्दल आपण बोलूयात. तर लेटेस्ट येणारा चित्रपट हा आहे पॅन इंडिया रिलीज होणारा इतिहासावरती नसून हा चित्रपट येणार आहे भक्ती मार्गाचा हा चित्रपट असणार आहे वारकरी संप्रदायाचा, danka hari namacha असं या चित्रपटाचं नाव आहे. त्याचं पोस्टर नुकतंच रिलीज झालेलं आहे. हा चित्रपट सुद्धा 5 भाषेत रिलीज केला जाणार आहे. त्यामुळे पॅन इंडिया हा चित्रपट रिलीज होणार आहे आणि ह्या चित्रपटामध्ये ऍक्शन आणि कॉमेडीचा थोडा तडका असणार आहे. हा चित्रपट बघण्यासारखा ठरणार आहे, कारण विठू माऊलीवरती चित्रपट जर बघायला गेलं तर ritesh deshmukh यांनी 2 प्रयोग त्यावरती केलेले आहेत, लय भारी आणि माऊली, ते दोन्हीही चित्रपट हिट ठरलेले आहेत. तसंच danka hari namacha हा चित्रपट ही हिट ठरेल, कारण हा चित्रपट पॅन इंडिया रिलीज होणार आहे आणि चित्रपट हा कन्नड भाषेत रिलीज होणार आहे. कन्नड भाषेत विठुरायाचे भक्त भरपूर आहेत. कानडा राजा पंढरीचा हे त्यामुळेच म्हटलं जातं. त्यामुळे पॅन इंडिया रिलीज करण्याचा हा जो निर्णय घेतला हा खरंच अप्रतिम असा निर्णय आहे आणि या चित्रपटाचं बजेट ही तितकंच मोठं आहे. या चित्रपटाचं डायरेक्शन केलेलं आहे श्रेयस जाधव यांनी आणि हा चित्रपट येणार आहे 19 जुलै 2024 रोजी सिनेमागृहात हा चित्रपट येणार आहे. तर हा चित्रपट आपल्याला सर्वांना थिएटरमध्ये हरिनामाचा गजर करायला भाग पाडणार आहे असं वाटतंय. danka hari namacha या चित्रपटाची स्टारकास्ट जर बघायला गेला आपण तर स्टारकास्ट जरा मोठी तगडी स्टारकास्ट आहे. या चित्रपटामध्ये स्टारकास्ट आहे अनिकेत विश्वासराव, प्रियदर्शन जाधव, सयाजी शिंदे, किरण भालेराव अशी बरीच मोठी स्टारकास्ट मंडळी या मूवीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आता दुसरा मूवी जर बघायला गेलं तर हा इतिहासावरती चित्रपट आहे. या चित्रपटाचा आपण Teaser चा सुद्धा Review केला आहे, तो तुम्हाला I button वरती देतो, तुम्ही तिथे बघू शकता. त्यामध्ये थोडक्यात मी माहिती आजही सांगतो. dharmrakshak mahaveer chatrapati sambhaji maharaj part 1 असे या चित्रपटाचं नाव आहे. चित्रपटाचं नाव जरी मोठं असलं तरी अभिमानास्पद गोष्ट आहे. या मूवीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ही ठाकूर अनुप सिंग हे करणार आहेत. त्यामुळे भरपूर उत्सुकता लागून आहे, कारण शरीर यष्टी त्यांची बघायला गेलं तर छत्रपती संभाजी महाराजांचीच आहे. आणि मुंबईत जो सोहळा झाला छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती दिवशी, त्या दिवशी त्यांनी ते त्या लुकमध्ये आले होते. त्यावेळी एवढं प्राऊड फील झालं की भरपूर असा अभिमान वाटला, गर्वाने छाती फुगावी अशी त्यांनी एंट्री केली. मला ते खूप आणि खूप अत्यंत असं मस्त वाटलं ती कॅरेक्टर. छत्रपती संभाजी महाराजांच्या कॅरेक्टरला अगदी फिट व्हावी अशी त्यांनी भूमिका निभावलेली दिसते. ठाकूर अनुप सिंग यांच्यासोबतच किशोरी शहाणे आणि अमृता खानविलकर हेही या चित्रपटामध्ये आपल्याला दिसणार आहेत. हा चित्रपट ही पॅन इंडिया रिलीज करणार आहेत, वर्ल्ड वाईड रिलीज करणार आहेत. त्यामुळे हा चित्रपट बिग बजेटचा चित्रपट आहे. VFX वरती भरपूर चांगलं काम केलं आहे चित्रपटामध्ये, ते त्याच्या Teaser मध्ये आपल्याला दिसूनही आलेलं आहे. त्यामुळे या चित्रपटाची ही उत्सुकता आपल्याला भरपूर लागून राहिलेली आहे. आता तिसरा चित्रपट आहे पुरंदराच्या लढाईत जो पराक्रम केला होता वीर मुरारबाजी देशपांडे यांनी, त्यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे. आणि पुरंदरची लढाई ही या चित्रपटामध्ये दाखवणार आहेत आणि अंकित मोहन यांनी वीर मुरारबाजी यांची भूमिका साकारली यामध्ये आपल्याला दिसणार आहे. हा चित्रपट 2023 लाच रिलीज होणार होता, पण या चित्रपटाच्या काही टेक्निकल इश्यूमुळे हा चित्रपट पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि हा चित्रपट 2024 ला आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे अशा बातम्या आहेत. तर बघूया हा चित्रपट, पण याची रिलीज डेट आतापर्यंत ही दिलेली नाही, म्हणून आपण या आणि हा चित्रपट पॅन इंडिया रिलीज होणार आहे की नाही यावरती भरपूर शंका आहेत. पण मराठीमध्ये हा चित्रपट रिलीज होऊ शकतो आणि या चित्रपटाबद्दलही भरपूर अशा अपेक्षा आहेत, कारण अंकित मोहन यांच्या आपण इतिहासावरच्या भूमिका ज्या बघितल्या आहेत त्या अप्रतिम अशा आहेत. दिग्पाल लांजेकर यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे आणि हा चित्रपट ही तितकाच हिट ठरेल अशी आशा आपल्याला सर्वांना आहे. चौथा चित्रपट हा आहे वेडात marathi वीर दौडले सात.
या चित्रपटाबद्दल भरपूर अशा म्हणजे एवढा गोंधळ झालेला आहे चित्रपटाबद्दल, म्हणजे भरपूर कमेंट आलेले आहेत, काही निगेटिव्ह आहेत, काही पॉझिटिव्ह आहेत, भरपूर भरपूर अशा कॉन्ट्रोवर्शियल झालेल्या आहेत म्हणजे मीडियातून, सोशल मीडियातून. चित्रपटाचे डायरेक्टर हे mahesh manjarekar आहेत, त्यामुळे चित्रपट हा उत्कृष्ट होईल. या चित्रपटाचं बजेट ही खूप मोठं आहे आणि हा चित्रपट ही पॅन इंडिया रिलीज होणार आहे. खरी तुम्हाला अभिमानाची गोष्ट सांगायचं म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती पहिले चित्रपट निघत नव्हते, पण धाडस केलं डायरेक्टरांनी आणि ते चित्रपट हिट व्हायला लागले, त्यामुळे इतिहास आपल्यासमोर प्रेझेंट होतोय, हीच आपल्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला मुख्य भूमिकेत दिसणार आहेत अक्षय कुमार, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका निभावणार आहेत. आणि या चित्रपटामध्ये अजून भरपूर असे कलाकार आहेत जे सात मावळे आहेत लढले होते रणांगणावरती, त्या सात मावळ्यांचे स्टारकास्ट मध्ये आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतात. pravin tarade ही आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहेत. सत्या मांजरेकर, जय दुधाने, विराट मडके, हार्दिक जोशी, विशाल निकम आणि उत्कर्ष शिंदे अशी मोठी तगडी स्टारकास्ट आपल्याला या चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहे. आता चित्रपट हा इतिहासावरती एका मोठ्या लढाईवरती हा चित्रपट आहे. बघायला गेलं तर हा चित्रपट खूप बिग बजेटचा आहे, पण या चित्रपटाबद्दल भरपूर असे कॉन्ट्रोवर्शियल आता होताना दिसत आहेत. म्हणजे हे कॅरेक्टर कशासाठी घेतलं, हे का म्हणून घेतलं, हे कॅरेक्टर त्याला शोभतंय का, असे भरपूर रुमर्स येत आहेत. पण डायरेक्टर हे खंबीर असल्यामुळे या चित्रपटामध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही. बघूया, हा चित्रपट त्यांचा अनाउन्समेंट झालेला आहे. या चित्रपटाची रिलीज डेट आतापर्यंत डिक्लेअर केलेली नाही, पण हा चित्रपट ही पॅन इंडिया रिलीज होणार आहे. आता सर्वात शेवटचा चित्रपट म्हणायला गेलं तर पाचवा raja shivaji हा चित्रपट हा 2024 ला नाही तर 2025 ला येणार आहे. त्यामुळे या चित्रपटाची आपल्याला तो एक वर्ष वाट बघावी लागणार आहे. हा चित्रपट ही सर्वात मोठा मराठीतला बिग बजेट चित्रपट असणार आहे. या चित्रपटाचं डायरेक्शन करणार आहेत ritesh deshmukh आणि प्रोड्युसर असणार आहे जेनेलिया देशमुख, म्हणजे त्यांच्या घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून हा चित्रपट बनवलेला आहे. आणि मुख्य भूमिकेत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुख्य भूमिकेत आपल्याला Ritesh Deshmukhच पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाला म्युझिक दिलेलं आहे अजय अतुल यांनी आणि हा चित्रपट छत्रपती शिवाजी महाराजांच्या 3 पार्ट मध्ये होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण यामध्ये दर्शवणार आहे, त्यामुळे हा पहिला भाग आहे. मग यामध्ये काय दर्शवणार आहेत हे आपल्या चित्रपटाचा Trailer किंवा Teaser आल्यानंतर आपल्याला समजेल. पण चित्रपट हा सुद्धा बिग बजेट होणार आहे. या चित्रपटाबद्दल ही भरपूर असे रुमर्स येत आहेत आणि ते तुम्हाला आम्ही दरवेळी सांगत जाऊ, त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवत जावा. असे हे 5 चित्रपट आहेत आपले की जे पॅन इंडिया चित्रपट रिलीज होणार आहेत, म्हणजे marathi इंडस्ट्रीला हे पाचही चित्रपट एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे या पाचही चित्रपटाकडे मराठीच्या प्रेक्षकांचाही आणि पूर्ण देशभरातल्या प्रेक्षकांचाही अशी आस लागून राहिलेली आहे की हे चित्रपट मराठी इंडस्ट्रीला एक वेगळी कलाटणी देऊ शकतात अशी आशा आहे. बघूया हे चित्रपटाचे Trailer Teaser आल्यानंतर हे चित्रपट कसे साबित होतात. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवत जावा, कारण यात काहीतरी बदल झाला तर आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा.